या नभाने या भुईला दान द्यावे आणि या मातीतुनी चैतन्य गावे ही कविता असो किंवा या शेतानं लळा लाविला असा की सुखदुःखाला परस्पराशी हसलो रडलो अशी कविता लिहिणाऱ्या ना. धों. महानोर यांच्या कविता आणि गाण्यांवर आधारित कार्यक्रम इचलकरंजीमध्ये सादर झाला. हा कंठ दाटूनी आला या कार्यक्रमातून रसिकांच्या मनाला भावस्पर्श झाला. इचलकरंजीतील मनोरंजन प्रबोधन व्याख्यानमालेत हा कार्यक्रम झाला. इचलकरंजीतील मनोरंजन मंडळ, मर्दा फाउंडेशन आणि रोटरी क्लब सेंट्रल यांच्या वतीनं 46वी मनोरंजन प्रबोधन व्याख्यानमाला सुरू आहे. जळगावच्या परिवर्तन फाउंडेशन आणि भवरलाल कांताबाई जैन फाउंडेशनच्या कलाकारांनी हा कंठ दाटून आला या नावानं कार्यक्रम सादर केला. त्यामध्ये सुदीप्ता सरकार, अर्चना खासनीस, मंजुषा भिडे, अंजली धुमाळ, सुनीला भोलाणे, सोनाली पाटील, प्रतीक्षा कल्पराज, मोना निंबाळकर, राहुल भावसार अशा कलाकारांचा सहभाग होता. शंभू यांनी महानोर यांच्या कवितेचं अंतरंग उलगडून दाखवलं. महानोर यांच्या जांभूळ पिकल्या झाडाखाली ढोल कुणाचा वाजतो, बाळगू कशाला व्यर्थ कुणाची भीती ग, मी रात टाकली मी कात टाकली अशा गाण्यांनी तसंच कवितांनी रसिकांची उत्स्फूर्त दाद मिळवली.
हिरव्या झाडाचा छंद गीताला, हिरव्या झाडाचा छंद गीताला, जाई जुईचा गंध मातीला, गंध मातीला.
शब्दाचा खेळ मांडला तुझ्या कृपेवर ईश्वरा, शब्दांचा खेळ मांडला तुझ्या कृपेवर ईश्वरा.
माणूस आणि निसर्ग यांच्या नात्याला अर्थ देणारी महानोर यांची कविता म्हणजे लोकपरंपरेचं संचित असून महानोर यांनी आपल्या कवितेतून वर्तमानाबरोबर भविष्याचाही वेध घेतलाय, याची अनुभूती या कार्यक्रमानं दिली. महानोर यांच्या निसर्ग कविता, लोकगीतं आणि त्यांच्या जीवन प्रवासावर आधारित या कार्यक्रमानं इचलकरंजीतील रसिकांना सुरेल आनंद मिळाला. कार्यक्रमाला उद्योजक अविनाश होगाडे, श्यामसुंदर मर्दा, सुरेश चौगुले, दत्ता टोणपे, संतोष आबाळे, विशाल साखरे यांच्यासह रसिक उपस्थित होते.